shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक लिंबाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. त्याचबरोबर आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. तंत्रमंत्रात लिंबू, टरबूज, पांढरा भोपळा आणि मिरचीचा विशेष प्रयोग केला जातो. सामान्यतः लिंबाचा प्रयोग वाईट नजरपासून बचाव करण्यासाठी केला जातो. वाईट नजर म्हणजे काय, तर जेव्हा एखादा व्यक्ती दुकान, एखादी वस्तू किंवा एखाद्या मुलाला व माणसाकडे अधिक वेळेपर्यंत बघतो तर त्याची वाईट नजर त्याला लागते. ज्या घरात लिंबाचे झाड असते त्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा सक्रिय होत नाही. लिंबाच्या वृक्षाच्या जवळपासचं वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. त्याचबरोबर वास्तूनुसार लिंबाचे झाड घरात असले तर वास्तुदोष दूर होतात.
पहिला उपाय जो आहे तो नजरदोष दूर करण्याकरता. हा उपाय तुम्ही लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाकरता करू शकतो. जर एखाद्या मुलाला किंवा मोठ्या माणसाला वाईट नजर लागली असेल तर घरातील इतर व्यक्तीने त्या व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा लिंबू हे उतरवून घ्यायचं. त्यानंतर त्या लिंबाचे आपल्याला चार तुकडे करायचे आहेत आणि ते तुकडे घेऊन आपल्याला एखाद्या सुनसान जागेवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी ते लिंबूचे जे तुकडे आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. एकदा ते आपण लिंबूचे तुकडे फेकले की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचे, हात पाय स्वच्छ धुवायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे प्रखरातली प्रखर नजर दोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होण्याकरता आपल्या कुटुंबामधल्या कोणत्याही सदस्याला जर वाईट नग नजरेचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणीबाधा असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक लिंबू लागणार आहे. स्क्रीनमध्ये मी दाखवले त्याप्रमाणे आपल्याला त्या लिंबूला मधोमध आडवं कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर त्याचे दोन भाग होतील आणि त्यानंतर आपल्या ह्या लिंबामधलं संपूर्ण जो रस आहे तो काढून घ्यायचा. रस काढल्यानंतर आपल्याला हे लिंबाची जी सालं दोन उरतील त्याला आपल्याला उलटं करायचं आहे, म्हणजे त्यापासून आपल्याला वाट्यासारखं तयार होईल. त्याचे आपल्याला दोन दिवे हे तयार करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या ज्या वाट्यासारख्या तयार झाल्या त्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला फुलवातच घालायची. ह्यामध्ये आपल्याला लांब वात ही टाकायची नाही आहे. ह्या दोन्ही दिव्यांमध्ये आपल्याला फुलवात टाकायची. आता काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये ह्या ज्या लिंबाच्या वाट्या आपण तयार केल्या त्या ठेवायच्यात. त्यामध्ये आपल्याला एक एक फुलवात ठेवायची आहे आणि त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं. अशा रीतीने आपल्याला हे दोन दिवे तयार करायचे आहेत आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हे दोन्ही दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर घेऊन जायचे. बाहेर गेल्यानंतर आपल्याला एक डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला, दोन्ही साईडला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडला आपल्याला हे दिवे जे आहेत ते लावायचे. लिंबाचे दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही राहत नाही. आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती येतो त्याच्याबरोबर सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह येतो. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होत असतं. आता हे दिवे जे आपण आपल्या मुख्य प्रवेश द्वाराच्या बाहेर लावले ते संपूर्ण रात्रभर आपल्याला बाहेरच ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी हे दिवे आपल्याला घरात घेऊन यायचं नाही आहे, घराच्या बाहेरच आपल्याला फेकून द्यायचे. फक्त फेकताना काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. प्रत्येक अमावास्येला करा, तुम्हाला इतर कोणतेही उपाय करायची गरज लागणार नाही. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. मी तर हा उपाय करतेच करते, म्हणून तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्या उपायाबद्दल माहिती पडेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.